काय कुठली मिसळ आहे? नॉर्मल मिसळ की काय कोल्हापुरी मिसळ की पुणेरी मिसळ?
कोल्हापुरी मिसळ.
क्या बात आहे. दाखव जरा रसा दाखव. संपायला आली वाटतं, संपायला आली. किती वाजता तुम्ही येता सकाळी?
आम्ही लोक सात वाजता येतो.
ते किती साधारण किती वाजेपर्यंत तुम्ही असता इथे?
दोन दोन.
दोन वाजेपर्यंत. मित्रांनो हे बघा, हे कांदिवली वेस्ट मेट्रो स्टेशन आहे आणि इथेच ही बघा ही मुलं असतात. टायटल आणि थंबनेलवर मित्रांनो तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे ते. मला प्रीतम काय बोलला की चल उठता बाजार आपण घेऊया. उठता बाजार म्हणजे आता संध्या दुपारची वेळ आहे, म्हणजे कोळणी जेव्हा उठत असतात ना त्यावेळेचा बाजार आपण लावूया. म्हणजे एक असं मानणं आहे आपलं की चला उठता बाजार घेतला की जरा स्वस्त पडतो. दुपारच्या वेळेला चाललोय आम्ही, साडेबारा आत्ताच झालेत. बघूया आता एक वाजता दीड वाजता काय परिस्थिती असते ती. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, भरपूर दिवस तुमच्या भेटीसाठी आलो नव्हतो, कारण का का माहितीये काय, हे जे घातलंय मी ते एक छोटीशी सर्जरी झालेली माझी. सुदैवाने मी सगळं एकदम ऑल राईट आहे, सगळं बरं झालं. चला आता नितीन पण आला इथे, बघा नितीन पण आहे आमच्या बरोबर, फोन केलेला आणि सगळ्यांशी कॉर्डिनेट केलं. फक्त एवढंच आहे, आम्ही सकाळ सकाळ निघालो नाही, कारण की सकाळ सकाळ आम्ही उठलोय, सकाळ सकाळ रेडी झालोय. पण प्रीतमचं असं म्हणणं होतं की आपण ना उठता बाजार घेऊया, उठता बाजार. गर्दी मला अजिबात दिसत नाही इथे. बाजार उठला की काय ते बघावं लागेल आपल्याला आता. तर गाडी तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथून हे बघा, इथून घ्यायची गाडी आणि ते राईट साईडला लावायची. का माहिती, एकदा जर का आतमध्ये नेली गाडी आणि इथे जर काही टेम्पो लागले ना, तर जोपर्यंत ते टेम्पो निघत नाहीयेत ना तोपर्यंत तुमची गाडी निघणार नाही. आणि बघा इथे मला हा बाजार दिसतो इथे. आणि हे बघा ना, इथे सगळे विक्रेते असतात आणि ते कोणीच दिसत नाही आता. संपला बाजार, संपला का?
तो बाराशेचा आहे, मोठा दोन हजाराचा आहे.
कुठला मासा आहे हा?
पाला जिंदा आहे.
पाला. आणि हे खापरं कसं आहे?
तीन हजारला जोडी. दाखव दाखव दाखव.
बाप रे. आणि हा हलवा हा कसा आहे?
मोठा चार हजाराचा कापू.
साईज बघा हलव्याची. आणि सुरमई पण एकदम ताजी दिसते, एकदम मस्त. ताई कशी आहे सुरमई? सांगायला पंधराशे. आणि हलवा कसा आहे हा? तर आवाज बघा मित्रांनो. आणि हलवे एकदम आपल्याला ना मोठ्या साईज मध्ये दिसतात इथे. आणि बघ इथे एक सुरमई आहे. काय काय प्राइस आहे?
ये बारह सौ.
बाराशे. आणि हे कोणचा मासा आहे? पाला. पाला मासा आहे ना.
साईज बघा सुरमईची कशी आहे.
मोठे. ही दोन हजारला बारा.
दोन हजारला का? आणि हा हलवा कसा आहे?
हजार.
आपण म्हणतो ना की उठता बाजार घ्यायचा, उठत्या बाजारात यायचं म्हणजे उठता बाजार म्हणजे आता एक आपल्याला बाजार थोडा कमी भेटतो, पण मग आपण लहानपणापासून ऐकतोय की एकदम स्वस्त बाजार मिळतो. तर बघूया आपण आता काय रेट्स एक एक काय आहेत ते, कसे आहेत, द्यायचे रेट्स काय आहेत ते. आणि काय घेतोयस?
पापलेट.
काकीचं जेवण चालू आहे.
हो, या जेवायला.
कसे आहेत पापलेट, कसे आहेत? पंधराशेला सहा का? आणि हे
या हजारला जोडी.
आणि हे खापरे कसे आहेत जोडी?
ती पण हजारला.
हजारला जोडी का? हलवे आणि सुरमई, हलवे सुरमई आणि पापलेट आपल्याला इथे जास्त प्रमाणात भेटत आहेत. ही पापलेट बघ कशी,
सहाशेला बारा.
सहाशेला बारा बघा. ही ही काकी सहाशेला बारा देते आपल्याला पापलेट. द्यायचा भाव काय?
पाचशेला दे.
आणि हे बघा, माझा फेवरेट मासा आहे बांगडा. हा इथे हलवा. आणि हे बघा इथे भरपूर सारे बांगडे आहेत. कसे आहेत? दोनशेला किती आहेत हे? दोनशेला सहा. मावशी बघा कोळंबी सोलते. कशी दिली?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता?
एकदम ठीक आहे. बोरिवली.
बोरिवलीवर ना? अच्छा, आम्ही पण बोरिवलीवरनं आलो. आणि आपल्या चॅनलचं नाव पण Mi Borivalikar आहे. काय मिळतं इथे? म्हणजे स्वस्त मिळते असं एकदम मनाला शाश्वती असते. इथे बार्गेनिंग करायची गरज नाही पडत आपल्याला मालाड मच्छी मार्केटमध्ये आल्यावरती. काय कशी दिली ही?
सातशेला.
सातशेला. अच्छा मित्रांनो बघा, हा वाटा आहे ना, हा सगळा एकदम साईज पण चांगली आहे कोळंबीची. सातशे रुपये. चला एन्जॉय उद्यासाठी का. <laughs> आणि बघा हा इथे ना, इथे सकाळी आपण येतो ना सकाळच्या वेळेला किंवा थोडं आता याच्यानंतर म्हणजे कसं चारच्या नंतर जरी आलो ना तर इथे खूप गर्दी असते. इथे बघा सगळा बाजार हा भरलेला असतो इथे हे सगळं. आता काय लंच टाइम आहे सगळ्यांचा, तरी पण आपल्याला इथे मासे दिसतात इथे. इथे बघा ना, हे हॉटेलचे मांदेली हॉटेलसाठी अगदी होलसेलमध्ये तुम्हाला लमसममध्ये घ्यायचं असेल ना तर मग कशी दिली है? कैसा देते, कैसा दिया ये सब पूरा पूरा ट्रे?
छह हजार.
छह हजार का है क्या? कितना किलो रहेगा इसमें? चालीस किलो. कसा दिला वाटा शिंपल्यांचा? सौ रुपये का? काय बोंबील आणि मांदेली आहे का? काय बरी आहेस ना? बस. ए तू तूच ना बोंबील, सुके बोंबील ना? मग काय मग काय तू आहे का? आहेत का आत्ता? आहेत, मिळतील आता की कसं काय? आता कधी येतील अवेलेबल, कधी असतील? तू माहीमला राहते ना? तू माहीमला, बरोबर. ही ताई आहे इथे, इथे बसते बघा. इथून आहे ना आपण इथे बघा झुणका भाकर केंद्र, इथून ही मलाडचं रेल्वे ट्रॅक आहे तिकडून, म्हणजे त्या साईडने जर का तुम्ही एंट्री कराल ना तर इथे बघा ही ताई बसते. हिच्याकडे सुके बोंबील खूप छान असतात. हा, आणि हे बघा या या काकींकडे सोडे जर का तुम्हाला पाहिजे असतील ओरिजिनल, प्रॉपर ओरिजिनल सोडे या काकीला भेटायचं इथे. हा काकी, नाव काय आपलं?
मीना राऊत. आणि ताई तुझं नाव काय? हा, आणि तुम्हाला सांगतो हिचे मिस्टर आहेत ना, एक आर्टिस्ट सुद्धा आहेत, छान असे आर्टिस्ट आहेत, मूर्तिकार, मूर्तिकार आहेत, मूर्तिकार. काय नाव काय म्हणजे त्यांचं, म्हणजे मच्छिंद्रनाथ तामोरे.
सूर्यनाथ तामोरे. तामोरे.
ओके. गणपती वगैरे पाहिजे असतील ना तर म्हणजे कसं काय आता ताई कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मिस्टरांचा नंबर मी येते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतो, तरी पण तू सांग ना मिस्टरांचा नंबर काय तुझ्या?
Nine eight six nine eight five nine eight zero eight.
उत्कृष्ट मूर्तिकार आहेत, गणपतीचे मूर्ती, गणपतीची मूर्ती बनवतात. आणि ताईने मला फोटो सुद्धा दाखवलेले मूर्तीचे. आता ताई बिझी आहे म्हणून <laughs> तिला काही कामाला लावत नाही जास्त. हिवा मावशीने आपल्याला ओळखलंय, मावशीने समोरून हाक मारली आपल्याला. मी आलेलो मागे पण आलेलो, तेव्हा दिसली नव्हतीस तू. तू एकदम आपण दुपारच्या वेळेला आलेलो ना त्यावेळेला तू होतीस, त्याच्यानंतर पुन्हा मी आलेलो. मित्रांनो कोळंबी बघा कशी आहे, वाटा कसा आहे सगळा पाचशेचा.
No no one वाटा.
<laughs> मी आता घेतली असती, सगळी दिली असती. खवय्यांची आहे ना मलाडच्या मार्केटबद्दल आहे ना एक वेगळीच गट्टी आहे. आणि एवढं मला आता काय सांगायची गरजच नाही, कारण का सगळ्यांना माहिती आहे की बाबा मलाडचं मच्छी मार्केट हे कसं आहे आणि कशी मच्छी इथे मिळते ती. आणि हे बघा हा एंट्रन्स आहे, हा एक इथे एक एंट्रन्स आहे. आणि हे बघा हा इथे एक मलाड स्टेशनवर नाही आला तर इकडे एक एंट्रन्स आहे आणि त्याच्या बाजूला तिकडे एक झुणका भाकर केंद्र आहे, तिथे एक एंट्रन्स आहे. म्हणजे तीन गेट आहेत इथे येण्यासाठी. आणि हे बघा इथे सगळं, इथे हा जो पोर्शन आहे तिकडे सगळी मच्छी असते, मच्छी विकली जाते अगदी होलसेलच्या दरामध्ये. आणि हे बघा इथे सुद्धा आहे मच्छी. आणि इथे तुम्हाला जर काही अगदी कमी प्रमाणात जर काही मच्छी पाहिजे असेल तर हे बघा इथे सुद्धा मावश्या असतात इथे. आणि हे बघा इथे जे असतात ना, तुम्ही इथून जर काही मच्छी विकत घेतलीत ना तर तिची कटिंग वगैरे करायची असेल ना तर तुम्हाला इथे अगदी वाजवी दरामध्ये इथे कटिंग केली जाते. इथे या मावशी सगळ्या कटिंग करून देतील तुम्हाला, त्या इथे बसतात. आणि हे बघा आणि हे वाहनतळ आहे. आणि फक्त एवढंच सांगतो की इथे बाईक जर काही पार्क करत असाल, ही बघा इथे सगळ्या गाड्या लागल्या आहेत, रिस्क फक्त ह्याच गोष्टीची आहे, इथे टोचन वगैरे काही होणार नाही. फक्त एवढंच आहे की इथे बघा हे ट्रक असे लागले ना तर तुम्हाला बाईक बाहेर नेता येणार नाही म्हणून, तर याची मात्र काळजी घ्या, कारण का इथे जागा अजिबात नसते. आता बघा इथून ऍटलिस्ट एक थोडीशी जागा आहे इथे इथून जाण्यासाठी, पण कधी कधी काय होतं की भरपूर प्रमाणात इथे जेव्हा गाड्या लागतात ना तर आपल्याला गाडी काढता येत नाही, म्हणजे तासन तास आपले जातात इथे उभे राहून. तर मित्रांनो आता वेळ आली आहे निरोप घेण्याची. इथून मलाडच्या मच्छी मार्केटमध्ये एक आगळा वेगळा प्रयत्न होता की दुपारच्या वेळेला आपण बघूया ना आपण मच्छी बाजार कसा असतो ते, म्हणजे उगता बाजार. असं काही एवढे काय ऑप्शन्स नव्हते जास्त, म्हणजे तिकडे सध्या तरी आता आपल्याला बघायला भेटलं तर सुरमई होते, हलवे होते, हलव्यांची साईज खूप अ, छान होती. खापरी पापलेट होते आणि नॉर्मल पापलेट पण होते, म्हणजे सफेद व्हाईट पॉम्पलेट जे असतात ते पण. तेवढी व्हरायटी नव्हती आपल्याला जी आपण एक्सपेक्ट करत होतो ती. आणि ॲक्च्युली काय माहिती, दुपारची वेळ आहे म्हटलं तर की ब- बऱ्याचशा म्हणजे अ, मावश्या ज्या आहेत त्यांचा लंच टाइम पण होता, ते जेवण पण हे करत होते. ते सकाळपासून म्हणजे अगदी या बाजारात येतात त्या आणि ते दमलेल्या आहे, ॲक्च्युली ते दमलेल्या आहे, म्हणून एवढं पण कोण नीट असं कॉपरेट करत नव्हतं. तरी पण आपली <laughs> आपली जी रेग्युलर मावशी जी आहे ती आपल्याला भेटली. एकदम समोरनं तिने हाक मारला, तिने ओळखलं. आणि आपली एक ताई आहे ती पण भेटली आपल्याला. व्हिडिओमध्ये सांगितले तिच्याबद्दल की तिच्याकडे सुके बोंबील खरंच खूप छान मिळतात आणि खरंच खूप प्रामाणिक आहे ती. म्हणजे तिने मला प्रामाणिकपणाने सांगितलं की सुके बोंबीलचा आता सीझन नाही आहे, अगदी दिवाळीमध्ये तुम्ही बघा, चांगले मिळतील तुम्हाला दिवाळी. तर अ, असा होता हा आजचा व्हिडिओ मलाड मार्केटचा. तर तो कसा होता ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.